दीर्घकाळापासून ब्रिटनमध्ये सत्तेवर असलेल्या हुजूर पक्षाला येत्या वर्षी म्हणजे सन दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत पुन्हा कितपत यश मिळेल याबाबत ब्रिटनच्या राजकीय क्षेत्रात निश्चितच शंका व्यक्त करण्यात येते. त्यामागे अनेक कारणे आहेत. त्यातच आपल्याच पक्षातील काही खासदारांकडून उघड जो विरोध होतोय त्याला डावलून एक बहुचर्चित असं आणि तितकंच वादग्रस्त देखील एक विधेयक मंजूर करून घेण्यात ब्रिटनचे विद्यमान पंतप्रधान ऋषी सुनक यांना नुकतंच यश मिळाले. रवांडा योजना या नावानं ब्रिटनमध्ये ओळखल्या जाणाऱ्या एका योजनेशी संबंधित असलेलं हे विधेयक, खरं तर वादग्रस्त विधेयक, संसदेच्या उभय सभागृहांमध्ये मंजूर करून घेताना सुनक यांना शब्दशः तारेवरची कसरत करावी लागली. एका अर्थानं ही व्यक्तिशः सुनक यांच्यासाठी एक प्रकारची अग्निपरीक्षाच ठरली. रवांडा विधेयक संसदेत मंजूर करून घेण्यात पंतप्रधान सुनक यांना आता यश तर मिळालंय, मात्र आता त्या विधेयकाचा ब्रिटनला आणि राजकीय दृष्ट्या आगामी निवडणुकीत व्यक्तिशः सुनक यांना आणि त्यांच्या हुजूर पक्षाला म्हणजे सत्ताधारी हुजूर पक्षाला खरंच काही याचा लाभ होईल का, याबाबत आता ब्रिटनच्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. मुळातच ब्रिटनमध्ये बेकायदा प्रवेश केलेल्या म्हणजे बेकायदा शिरलेल्या स्थलांतरितांना, शरणार्थींना रवांडा येथे पाठवण्याची योजना ती रवांडा योजना या नावानं ओळखली जाते. या योजनेचा संबंध खरं तर ब्रेक्झिटच्या मुद्द्याशी आहे, हे नीट लक्षात घ्यावं लागतं. आपल्या देशाच्या सीमांवर आपल्या सरकारचं अधिक नियंत्रण असावं आणि युरोपमधल्या अन्य देशांमधील नागरिकांचा ब्रिटनमध्ये होणारा, England मध्ये होणारा जो मुक्त संचार आहे तो थांबवता यावा, हे दोन मुद्दे, हे दोन घटक नजरेसमोर ठेवून ब्रिटिश मतदारांनी दोन हजार सोळा मध्ये ब्रेक्झिटच्या म्हणजे युरोपीय महासंघामधून ब्रिटनच्या बाहेर पडण्याच्या प्रक्रियेच्या बाजूनं मतदान केलं होतं, याचं इथे स्मरण होतं. सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत या शरणार्थींचं म्हणजे स्थलांतरितांचं प्रमाण हे वर्षाला एक लाखापर्यंत कमी करण्याचं आश्वासन आत्ताच्या हुजूर पक्षानं म्हणजे सत्ताधारी पक्षानं मतदारांना दिलं होतं. मात्र प्रत्यक्ष आकडेवारीनुसार ब्रेक्झिट नंतर स्थलांतरितांचं प्रमाण हे अधिकच वाढलंय, कमी झालेलं नाहीये, वाढलंय असं उघड झालंय. त्यातही सन दोन हजार बावीस मध्ये शरणार्थींनी म्हणजे स्थलांतरितांची तब्बल सहा लाखांची संख्या झाल्यामुळे किंवा ती ओलांडल्यामुळे हुजूर पक्षानं मतदारांना दिलेलं ते आश्वासन पूर्णपणे फोल ठरलंय असं स्पष्ट झालं होतं.
युरोपातल्या अन्य देशांमधून अगदी छोट्या छोट्या होड्या किंवा तराफ्यांवर सुमारे वीस किलोमीटरचा जीवघेणा प्रवास करून England च्या दक्षिण किनाऱ्यावर येणाऱ्यांना अशा घुसखोरीपासून परावृत्त करण्याच्या नावाखाली तयार करण्यात आलेल्या योजनेला रवांडा योजना या नावानं ओळखलं जातं. प्रत्यक्षात सन दोन हजार बावीसच्या एप्रिल महिन्यात तत्कालीन पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं ही रवांडा योजना खरं तर ब्रिटनमध्ये तयार केली होती. त्यातल्या तरतुदीनुसार जानेवारी दोन हजार बावीस नंतर ब्रिटनमध्ये घुसखोरी केलेल्या कोणत्याही व्यक्तीला सहा हजार चारशे किलोमीटर अंतरावरच्या पूर्व आफ्रिके आफ्रिकेतल्या पूर्व आफ्रिकेतल्या रवांडा या देशामध्ये हद्दपार केलं जाणार असं या योजनेचं स्वरूप होतं. त्यानंतर त्या व्यक्तीच्या नागरिकत्वाबाबतच्या दाव्यांची तिथेच छाननी केली जाणार होती. अशा प्रकारे घुसखोरांना रवांडा या देशात हद्दपार केलं जाणार असल्यामुळे या योजनेला रवांडा योजना या नावानं ओळखलं जातं. तत्कालीन पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी सन दोन हजार बावीस मध्ये Britain आणि रवांडा या दोन देशांच्या दरम्यान स्थलांतर आणि आर्थिक विकास भागीदारी या अंतर्गत एकंदर पाच वर्षांच्या आश्रय कराराचा एक प्रस्ताव मांडलेला होता. असुरक्षित आणि अनधिकृत मार्गांनी ब्रिटनमध्ये होणारं अवैध स्थलांतर रोखण्याचं उद्दिष्ट यामागे ठेवण्यात आलं होतं आणि त्या उद्देशानेच हा प्रस्ताव मांडण्यात आला होता. विशेषतः इंग्लिश खाडीतून लहान जहाजांमधून अनियमितपणे होणाऱ्या स्थलांतराला आळा घालण्याचं या रवांडा योजनेमागचं प्रमुख उद्दिष्ट. अशा प्रकारे अतिजोखमीचं स्थलांतर किंवा अतिजोखमीचा हा स्थलांतर मार्ग चोखाळताना अनेकदा मृत्यूही ओढवतात आणि या क्षेत्रात मानवी तस्करी करणाऱ्या गुन्हेगारांच्या संख्येत अलीकडच्या काळात खूपच वाढ झाली आणि म्हणूनच याच पार्श्वभूमीवर रवांडातून ब्रिटनमध्ये अवैधरित्या स्थलांतर केलेल्यांना पुन्हा रवांडात पाठवण्यासाठी किंवा रवांडात जाण्यासाठी, तिथून रवाना करण्यासाठी आश्रय आणि पुनर्वसनासाठी अनुमती देणारी अशी ही योजना जॉन्सन यांच्या सरकारकडून त्याबाबतचं स्पष्टीकरण त्याच वेळी प्रसारित करण्यात आलेलं होतं. ब्रिटनमध्ये अवैध स्थलांतरितांचा ओघ प्रचंड प्रमाणात वाढला असल्यामुळे हे अवैध स्थलांतर रोखण्यासाठी हे रवांडा योजना अत्यावश्यक असल्याचं त्यावेळीच सरकारकडून सर्वांना सांगण्यात आलं होतं. मात्र असं असलं तरीही प्रस्तुत योजनेच्या मांडणीपासूनच त्यात अनेकविध अडथळे आलेले आहेत.
सन दोन हजार बावीसच्या जून महिन्यात युरोपीय मानवाधिकार न्यायालयानं या योजनेला स्थगिती दिली होती. ब्रिटनमध्ये कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत कोणत्याही व्यक्तीला देशाबाहेर पाठवलं जाऊ नये असं त्या न्यायालयानं ब्रिटिश सरकारला बजावलेलं. एवढंच नव्हे तर ब्रिटनमधल्या न्यायालयानं देखील त्या योजनेवर बंदी आणलेली होती. याला ब्रिटनच्या गृह मंत्रालयानं दिलेलं आव्हान देखील सर्वोच्च न्यायालयानं सपशेल फेटाळून लावलं होतं. रवांडा हा सुरक्षित देश मानला जाऊ शकत नाही असं निरीक्षण त्यावेळी न्यायालयानं नोंदवलं. मानवाधिकार विषयक काम करणाऱ्या ब्रिटनमधल्या काही वकिलांनी रवांडा योजनेच्या या रवांडा योजनेच्या विरोधात न्यायालयात त्याच वेळी धावही घेतली होती. आश्रय घेतलेल्यांना सक्तीनं परत पाठवण्यास विरोध करणाऱ्या तत्वाचं या रवांडा योजनेमुळे उल्लंघन होतंय असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलं होतं आणि त्याचवेळी याबाबत चिंताही व्यक्त केली. वंश, धर्म, राष्ट्रीयत्व, विशिष्ट सामाजिक गट किंवा राजकीय मत आहे म्हणून निर्वासितांना, शरणार्थींना त्यांचं जीवन किंवा स्वातंत्र्य धोक्यात आलं असेल किंवा त्यांचा खरोखरच छळ होणार असेल किंवा त्यांना अत्यंत वाईट वागणूक त्यानंतर जर मिळणार असेल तर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे त्यांनी संबंधित देशात परत जाऊ नये असं मत न्यायालयानं व्यक्त केलं. म्हणजे शरणार्थींच्या बाजूनं न्यायालयानं आपलं मत नोंदवलं. रवांडातल्या मानवी हक्क विषयक निकृष्ट दर्जाच्या नोंदी विचारात घेता आश्रयाच्या शोधात असलेल्या निर्वासितांना, शरणार्थींना सुरक्षित तिसरा देश म्हणून रवांडाच्या विश्वासार्हतेबद्दलही न्यायालयानं त्याचवेळी प्रश्न उपस्थित केला होता. विद्यमान पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या नेतृत्वाखालच्या आत्ताच्या सरकारनं न्यायालयाचा हा निकाल स्वीकारण्याचं टाळण्यासाठी स्थलांतर विरोधी जहाजे थांबवा, स्टॉप the boats या मोहिमेचं एका कायदेशीर कार्यक्रमात रूपांतर केलं. ही युक्ती होती. या कार्यक्रमांतर्गत निर्वासितांना वास्तव्यासाठी तिसरा देश म्हणून रवांडा हा देश सुरक्षित आहे असं जाहीर करून रवांडाची सुरक्षा, आश्रय आणि स्थलांतर असं विधेयक सुनक सरकारनं सादर केलं.
हे विधेयक हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये सादर करण्यात आल्यानंतर या विधेयकानं मतांची पहिली फेरी जिंकली होती. खरं पाहता हे विधेयक मंजूर करून घेणं हे ऋषी सुनक यांच्यासाठी तसं आव्हानात्मकच मानलं गेलं होतं, कारण त्यांच्याच सत्ताधारी हुजूर पक्षातल्या अकरा खासदारांनी सुनक यांच्या या विधेयकाच्या विरोधात अगदी उघडपणे बंड केलं होतं. या अकरा खासदारांनी या विधेयकाला उघडपणे आपला विरोध दर्शवला. मात्र असं असून देखील ब्रिटनमधील अवैध स्थलांतरितांशी संबंधित हे विधेयक म्हणजे रवांडा विधेयक ब्रिटनच्या संसदेचं कनिष्ठ सभागृह असलेल्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये देखील हाऊस ऑफ कॉमन्समध्ये हे विधेयक आता मंजूर करण्यात आले. ऋषी सुनक यांच्यासाठी हा एक फार मोठा राजकीय दिलासा मानला गेलाय, कारण हे विधेयक मंजूर होऊ नये अशी सत्ताधारी हुजूर पक्षातल्याच काही खासदारांची आग्रही भूमिका होती आणि तरीही आता हे विधेयक मंजूर करून घेऊन सुनक यांनी एक पुढचं पाऊल टाकलंय. संसदेच्या कनिष्ठ सभागृह असलेल्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये या विधेयकाच्या बाजूनं तीनशे वीस आणि विधेयकाच्या विरोधात दोनशे शहात्तर खासदारांनी मतदान केलं होतं. विशेष म्हणजे यामध्ये म्हणजे विरोध करणाऱ्यांमध्ये सुद्धा गृहमंत्री सुएला ब्रेव्हरमन, माजी मंत्री रॉबर्ट जेनरिक आणि सुनक यांच्या सत्ताधारी हुजूर पक्षाच्या अकरा नेत्यांचा समावेश होता. याखेरीज हुजूर पक्षाच्या अठरा खासदारांनी मतदान केलंच नव्हतं. ब्रिटनमधल्या संसदेच्या कनिष्ठ आणि वरिष्ठ सभागृहांमध्ये दुरुस्ती सुचवून परस्परांकडे ते विधेयक पाठवून झाल्यावर अखेर हे विधेयक रीतसर संमत करून घेण्यात सुनक सरकारला आता यश मिळाले. संसदेच्या उभय सभागृहात आता हे रवांडा विधेयक मंजूर झाल्यामुळे सरकारचं आणि त्यातही विशेषत्वानं सुनक यांचं यांचे सरकारचे आणि सुनक यांचे व्यक्तिशः हे प्रयत्न यशस्वी ठरले ते सर्वांच्या लक्षात आले. खर तर गत अनेक महिन्यांच्या राजकीय आणि न्यायालयीन संघर्षानंतर ब्रिटनच्या संसदेनं हे वादग्रस्त रवांडा विधेयक मंजूर करून आता त्याचं कायद्यात रूपांतर केलंय. आता या विधेयकाच्या मंजुरीनंतर ब्रिटनमध्ये स्थलांतरित म्हणून गेलेल्या किंवा शरणार्थी म्हणून येऊ इच्छिणाऱ्यांची कायदेशीर प्रक्रिया आफ्रिकेतल्या रवांडा या देशात पार पडणार. ही प्रक्रिया पूर्ण होऊन संबंधित प्रकरण मंजूर झाल्यास संबंधित शरणार्थींना रवांडामध्ये शरणार्थी म्हणून त्यानंतर राहता येणार. ते जर नाही झालं तर त्यांना त्यांच्या मूळ देशी जाण्याचा मार्ग त्यानंतर खुला असणार. यासाठी Britain रवांडाला दरवर्षी कोट्यावधी पौंडांचा निधी उपलब्ध करून देणार.
ब्रिटनमधून मिळालेल्या चोवीस कोटी पौंडांच्या निधीतून रवांडानं शरणार्थ्यांसाठी सुमारे दोन वर्षांपूर्वीच एक निवास व्यवस्था, निवासस्थानांची व्यवस्था आधीच तयार करून ठेवली होती. रवांडा विधेयक आता मंजूर झाल्यामुळे येत्या जुलै महिन्यापूर्वी शरणार्थ्यांनी भरलेली विमानं आता ब्रिटनमधून रवांडाकडे रवाना होणार. मुळातच ब्रिटनमधल्या शरणार्थींची ही समस्या व्यापक आणि काहीशी बिकट देखील आहे. उपलब्ध झालेल्या अंदाजानुसार ब्रिटनमध्ये अनधिकृतरित्या, बेकायदेशीररित्या प्रवेश केलेल्या शरणार्थींची संख्या सुमारे आठ लाखांपेक्षा जास्त आहे. दरवर्षी हजारो लोक स्वतःचा जीव धोक्यात घालून रबरी होड्यांमधून इंग्लिश खाडी ओलांडून ब्रिटनमध्ये शिरण्याचा प्रयत्न करतात. ब्रिटनमध्ये एकदा शिरले की मग ते संबंधित शासकीय यंत्रणांची नजर चुकवून देशभरात वावरतात आणि मग उदरनिर्वाहासाठी विविध व्यवसायांमध्ये ते अनधिकृतरित्या, बेकायदेशीररित्या कामही करतात. साहजिकच त्यांचं मोठ्या प्रमाणात शोषणही होत असतं. या शरणार्थींना संबंधित शासकीय यंत्रणांनी पकडलंच तर त्यापैकी अनेक जण शरणार्थी म्हणून ब्रिटनमध्येच पुढे राहता यावं यासाठी एक अर्ज सादर करतात. सन दोन हजार दोन मध्ये चौऱ्याऐंशी हजार एकशे बत्तीस चौऱ्याऐंशी हजार एकशे बत्तीस लोकांनी शरणार्थी म्हणून अर्ज सादर केलेला होता. सन दोन हजार दहा मध्ये आश्चर्य वाटेल पण ही संख्या कमी झाली झाली होती आणि ती सतरा हजार नऊशे सोळावर आली होती. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये सिरियामधील यादवी युद्ध, कोरोना महामारीचं संकट, अफगाणिस्तानमध्ये तालिबानची आलेली राजवट आणि रशिया युक्रेन युद्ध अशा अनेक कारणांमुळे या शरणार्थ्यांच्या संख्येत आता फार मोठ्या प्रमाणात वाढ झाली. गतवर्षी म्हणजे सन दोन हजार तेवीस मध्ये तब्बल चौऱ्याऐंशी हजार चारशे पंचवीस जणांनी शरणार्थी म्हणून अर्ज सादर करून दाखल करून एक नवीन उच्चांक नोंदवला होता. आता अशा व्यक्तींना शरणार्थी म्हणून स्वीकारता येईल की नाही हे कायदेशीर प्रक्रियेद्वारे ठरवण्यासाठी अनेक महिन्यांचा कालावधी आवश्यक असतो, तो जातोच. त्या दरम्यानच्या काळात सरकारला या सर्वांवर प्रचंड मोठा खर्च करावा लागतो. सरकारवर या सगळ्यांच्या खर्चाचा मोठा भार येतो. सन दोन हजार बावीस मध्ये हा खर्च तब्बल तीन पॉईंट सात अब्ज पौंड इतका झाला होता. ब्रिटनकडून अन्य देशांना दिल्या जाणाऱ्या मदतीपैकी तब्बल एकोणतीस टक्के एवढा निधी केवळ शरणार्थ्यांवरच खर्च झालेला होता. अवैधरित्या प्रवेश करणाऱ्यांची ही वाढती संख्या विचारात घेऊन या प्रश्नाचा कायमस्वरूपी सोक्षमोक्ष लावण्यासाठीच ब्रिटिश सरकारनं त्यांना रवांडाला पाठवण्याचा निर्णय घेतलाय.
याच हेतून तर रवांडा योजना सुनक सरकारनं तयार केली, म्हणजे केली बोरिस जॉन्सन यांच्या सरकारनं, पण त्याचा पाठपुरावा सुनक सरकारनं केलाय. एकतर येणाऱ्या शरणार्थ्यांना रवांडात ठेवण्यासाठी येणारा खर्च हा तुलनेने निश्चितच कमी आहे. त्याखेरीज आपला अर्ज मंजूर झाल्यास आपल्याला Britain ऐवजी आफ्रिकेत जावं लागेल, रवांडाला जावं लागेल, हे शरणार्थी म्हणून येऊ इच्छिणाऱ्या लोकांना जर आधीच कळलं तर कदाचित येणाऱ्यांची संख्या ही प्रचंड प्रमाणात कमी होईल, असंही सुनक सरकारला म्हणजे ब्रिटिश सरकारला वाटतंय. मात्र असं असलं तरी ब्रिटनमध्ये या रवांडा योजनेला अगदी उघडपणे आणि जोरदार विरोध दर्शवण्यात आलाय. यादवी युद्धानंतर आता जरी रवांडा शांत झाला असला तरीही तो शरणार्थ्यांसाठी पूर्णपणे सुरक्षित नक्कीच नाही असं ब्रिटनमधल्या अनेकांचं मत आहे. रवांडा काहीही आश्वासन देत असला तरी भविष्यात रवांडा शरणार्थी म्हणून आलेल्या लोकांना हाकलून लावेल किंवा त्यांचं शोषण करेल अशी भीती ब्रिटनमधल्या काही मानवाधिकारवादी संघटना उघडपणे व्यक्त करतायत. पंतप्रधान पदाची शपथ घेत असतानाच ऋषी सुनक यांनी दिलेल्या आश्वासनांमध्ये ब्रिटनमध्ये होत असलेल्या बेकायदेशीर स्थलांतरावर नियंत्रण आणणं, शरणार्थ्यांच्या संख्येवर नियंत्रण आणणं हाही एक महत्वाचा मुद्दा होता. सार्वत्रिक निवडणूक आता तुलनेनं जवळ आले, पुढच्याच वर्षी आहे, आणि अशा वेळी जनमत चाचणीत सत्ताधारी हुजूर पक्षासाठी अत्यंत प्रतिकूल स्वरूपाचे संकेत मिळाले. असं असताना सुनक यांच्या सरकारनं मंजूर करून घेतलेल्या या विधेयकाचा ब्रिटनला देश म्हणून आणि सत्ताधारी हुजूर पक्षाला काही राजकीय लाभ होऊ शकतो का, सुनक यांना त्यांचा व्यक्तिगत याचा काही राजकीय लाभ होऊ शकतो का, हाच मुद्दा खरं तर आता आंतरराष्ट्रीय अभ्यासकांसाठी सुद्धा एक औत्सुक्याचा मुद्दा ठरलाय. नेमकं काय होतं हे लवकरच्या येणाऱ्या काळातच कळेल आणि तोपर्यंत प्रतीक्षा करण्याखेरीज आत्ता तरी कोणाच्याही हातात अन्य कोणताही पर्याय शिल्लक नाही.